ईश्वरप्पांच्या पाठीशी भारतीय जनता पार्टीचे अमोल शिंदे हे संकटमोचक यांच्या नावाने हे करतायत, तर हे तिथं थांबवतील का?
मी आपल्याला अतिशय स्पष्टपणे सांगतो, पाठीमागच्या काळात काय झालं असेल ते झालं असेल. यापुढे बिलकुल महायुतीचं सर्व नेते, सर्व कार्यकर्ते वरिष्ठ पातळीवरनं आदेश आल्याच्यानंतर जी जागा आता एखादी जागा शिवसेनेला सुटली तर शिवसेनेचाच उमेदवाराचं काम करतील, जी भारतीय जनता पक्षाला सुटेल तिथं भारतीय जनता पक्षाचं काम शिवसैनिक करतील, राष्ट्रवादीला जी जागा सुटेल तिथं दोन्ही पक्षांचे काम करतील.
पण पाचोरा मतदारसंघात असं होत नाही.
पाचोरा पण आलं त्याच्यात.
पण पाचोरा होत नाही ना, बंडखोरी होते इथे.
असं झालं नाही तर वरिष्ठ नेते त्याची गंभीर नोंद घेतील.
कारण दादासाहेब याचा फटका आपल्याच उमेदवाराला बसतो.
तेच झालं.
या ठिकाणी मतांचं विभाजन होतं आणि कुठेतरी आपले धोका आहे का?
आताही त्यांची आज पण त्यांचे वक्तव्य आहे.
बंडखोरीची बक्षिशी म्हणून भारतीय जनता पक्षाने त्यांना तालुका प्रमुख केलं, ज्या बंडखोरांनी येथे.
आपण आता बघितलं असेल की लोकसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये जिथे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते तिथं अतिशय झोकून शिवसैनिकांनी ते उमेदवार महायुतीचे आहेत म्हणून निवडून आणण्याचं काम केलेलं आहे आणि म्हणून विधानसभेला पण साहजिक आहे, तसंच अपेक्षित आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.